नमस्कार, मी मनीषा साने. मराठी साहित्य कथा स्पर्धा आयोजित अभिवाचन स्पर्धेसाठी मी एक कथा सादर करते आहे. आपल्या प्राथमिक शाळेचे दिवस आठवले की आपल्या गणिताच्या गमती जमती आपल्याला आठवतात, विशेषतः त्यातले पाढे. म्हणजे अजूनही कोणी जर तेवीस किंवा सत्तावीसचा पाढा विचारला तर आपल्या पोटात गोळा येतो. अशाच या पाढ्यांची एक गोष्ट, पण ही थोडीशी वेगळी गोष्ट. बंगाली साहित्याचा अनुवाद करणाऱ्या स्वाती दाढे यांची एक अनुवादित कथा मी सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे पाढे. मी अंडी घेण्यासाठी दुकानात उभा होतो. शेजारीच एक जण छोट्या मुलाला घेऊन उभा होता. तो एक श्रमजीवी किंवा रिक्षावाला असावा. हडकुळा, गळ्याची हाडं वर आलेला, जीर्ण शीर्ण अंगाचा, दारिद्र्याने ग्रासलेला. त्याचा मुलगाही तसाच. त्याने पाव किलो तेल, अर्धा किलो तांदूळ आणि मीठ मागितले. फळीवर ठेवलेल्या रंगीत गोळ्यांच्या बरणीकडे तो पोरगा आसुसून बघत होता. लेमन ज्यूस किंवा कसल्या तरी त्या रंगीबेरंगी गोळ्या होत्या, नारंगी पिवळ्या रंगाच्या. त्या समजूतदार मुलाला गोळ्या मागायचे धाडस मात्र होत नव्हते. पण पण बापच तो, त्याला त्याचे मन कळत होते, परंतु दारिद्र्याने त्याच्या डोळ्यांवर निर्लज्ज दुर्लक्षाचा चष्मा चढवला होता. त्या चष्म्याच्या आड पोराबद्दलचे प्रेमही लपलेले दिसत होते. अखेरीस न राहून बापाने भिजलेल्या गळ्याने विचारले, तुला काही हवंय का? पोराने लाजून खाली मान घालून काहीही न बोलता त्या बरणीकडे हात केला. बापाने दुकानदाराकडे बघितले, क्षणभर विचार केला आणि बरणीतून दोन गोळ्या काढून पोराच्या हातावर ठेवल्या. दुकानदाराकडे बघत पोराला कुरवाळत तो म्हणाला, तीनचा पाढा म्हणून दाखव बरं सर्वांना.
पोराने लाजत डोळ्यांच्या कोपऱ्यातून हळूच सर्वांकडे पाहिले. त्याच्या त्या निरागस बघण्यात आशेचे एक उत्तेजन होते आणि थोडी भीतीही. जर पाढा बरोबर आला नाही तर? दुकानातले सगळे लोक आता उत्सुकतेने त्याच्याकडेच पाहत होते आणि आता दुकानदारही आपलं काम थांबवून डोळे बारीक करत उत्सुकतेने पाहू लागला. बिचारं पोरग, शेंबूड गळतोय नाकातून, हाडं दिसतायत, तू काय पाढा म्हणणार? पाढा म्हणजे काय हे तरी ठाऊक आहे की नाही कोणास ठाऊक? पोराच्या हातात गोळ्या, त्यांच्याकडे पाहत त्या या हातातून त्या हातात करतोय, बाबाकडे बघतोय. बापाने डोळ्यांनी खूण करताच पोराने तोंड उघडले आणि आणि एखाद्या स्पोर्ट्स कारच्या गतीने त्याने सुरू केले. तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. एखाद्या गाण्याच्या लयीत लयबद्धपणे मान हलवत बापाकडे पाहत तो पाढा म्हणत होता. जणू जणू बापाच्या डोळ्यात पाढा लिहिला आहे आणि ते वाचत वाचत तो म्हणतोय. पाढा म्हणून संपला सुद्धा तीस की चाळीस सेकंदात. लगेच एक गोळी त्या बालमुखात पडली. ती चोखत तोंडात घोळवत पोराने विचारले, बाबा चारचाही पाढा येतो मला, म्हणू? बापाने पोराचा मुका घेतला आणि विजयी मुद्रेने सर्वांकडे पाहिले. तो तो एक दरिद्री माणूस, रोजच्या जगण्यासाठी पुरेसे पैसेही मिळत नसतील त्याला. पाच पन्नास रुपयांच्या रिक्षा भाड्यासाठी तो दोन चार लोकांच्या शिव्या, रागाचे बोलणे खात असेल. अतिश्रमाने पाठीला बाक आलेला तो रोज जीवनाची लढाई हरत असेल. समाजाच्या दृष्टीने, संसारात बायकोच्या नजरेत, पित्याच्या नात्याने रोज कदाचित पराभूतही होत असेल. पण पण आज तो जिंकला होता. आज आज त्याला कित्येक पट आनंद मिळाला होता. सर्वांदेखत त्याच्या पोराने आज त्याचा चेहरा पार उजळवला होता, अभिमानाने फुलवला होता.
यावेळी नजर खाली करून नव्हे तर डोळे वर करून गर्वाने आम्हा सर्वांकडे तो पाहत होता. त्याच्या डोळ्यात आनंदाचे, अभिमानाचे अश्रू होते. खरोखर आपल्या दृष्टीला जे हारलेले, पराभूत वाटतात ते तसे नसतात. ते असतात अस्सल योद्धे, आपल्यापेक्षाही खूप शूर, साहसी, धाडसी. आपण आपण युद्धाआधी नाना वल्गना करतो, बढाया मारतो, कसल्या कसल्या कारवाया करतो, कुणाला खाली खेचायचे, कुणाला तुडवायचे असले डावपेच आखत बसतो. परंतु परंतु हे लोक पराभव निश्चित आहे हे जाणूनही प्राणपणाने लढण्याचे, जगण्याचे युद्ध कायम लढत असतात शूरपणे. जी शिडी वापरून आपण वर चढतो ती शिडी त्यांच्याच खांद्यावर रुतलेली असते हे आपण मात्र विसरतो. आज त्या माणसाने धैर्य दाखवलं, विश्वास कमावला. त्याच्यासाठी तीनचा पाढा हा फक्त पाढा नव्हता, तर तर ते एक साहस होतं, एक धाडस होतं. तो एका बापाचा घट्ट मजबूत खांदा होता, एक निर्भरता होती. हा पाढा त्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं एक साधन होता. बापाने पोराला उचलून घेतले, त्याचे विजयी डोळे सर्वांवर फिरले. खुश होत दुकानदाराने फ्रीज उघडला आणि आणि एक आईस्क्रीमचा कप त्या पोराच्या हातावर ठेवला. शाब्बास, शाब्बास रे पोरा, असा चांगला शिक आणि बॅरिस्टर हो. घे घे आईस्क्रीम खा, घे रे, पण पण जास्त खाऊ नकोस हं. घसा बसला तर पाढा कसा म्हणणार, पाढा म्हणता येणार नाही मग. हा हा हा. दुकानदार मोठ्याने हसत म्हणाला. पोराने मान हलवत बापाकडे पाहिलं. बापाने पण हसत हसत हो म्हटलं. पोराने एका हातात गोळ्या आणि एका हातात आईस्क्रीमचा कप घेतला. सर्वांकडे विजयी मुद्रेने बघत बापलेक गेले. मी त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिलो. दुकानदार म्हणाला, काय तेज पोरगा आहे, मला वाटलंच नाही तो धगडाघडा असे पाढे म्हणेल म्हणून. अरेच्चा, हे काय, दुकानदाराच्याही डोळ्यात पाणी. खरंच खरंच जो भुकेची वेदना जाणतो त्याच्या मनाशी तशाच परिस्थितीतील इतरांचे मन एकाच धाग्याने गुंफलेले असते. एखाद्याचे कष्ट जसा तो जाणतो तसाच त्याचा आनंद देखील प्रखरतेने त्याच्या मनाला स्पर्श करतो. आणि आणि आम्ही कोटी कोटी रुपयांच्या स्वप्नात रमून जाऊन आणि स्पर्धांच्या जीवघेण्या दुनियेत हरवताना विसरून जातो आपण खरं कोण आहोत ते. मी अंड्यांची पिशवी हातात घेऊन चालू लागलो आणि मनात पाढा म्हणू लागलो, तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ. त्या बापलेकाच्या विजयाचा आनंद माझ्याही मनात सहजपणे संक्रमित झाला होता, सहजपणे संक्रमित झाला होता. स्वाती दाढे यांची अनुवाद यांनी अनुवाद केलेली ही कथा मी सादर केली. धन्यवाद.